चला मित्रांनो, जय हिंद. बघा, लक्ष द्या. आता नाशिक ग्रामीणचा पेपर झालेला आहे. बरेच तुम्ही केव्हापासून मी लाईव्हला शेड्यूल टाकून दिलं होतं. तुमचं विद्यार्थ्यांचं झालं होतं की सर अजून लाईव्ह का आले नाही. तर बघा, लक्ष द्या. पेपर, आता पेपर पॅटर्न सर्वात पहिले विद्यार्थ्यांचे डाऊट काय काय होते. प्रिय मित्र, आपण पेपर देऊन आलेला आहे. तर पेपर जर सर्वात पहिले पेपर जर बघितल्यावर हे वाटतंय जे आपलं ते तुमचा डाऊट होता की सर पॅटर्न हे चेंज करतील का बा, वन लाईनर घेतील का नाही पेपर, बरोबर की नाही. त्यात ना त्यात जर पेपर जर पाहिला तर पेपर आहे वन लाईनर आहे, मध्ये मध्ये काही प्रश्न आहेत. आणि सर्वात पहिले पेज इतके आहेत ना, तर कमीत कमी 7, 8, 10 पेज आहेत. लक्ष द्या. पेपर सर्वात पहिले इकडे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. म्हणजे याचाच तुम्हाला सांगायचा उद्देश काय आला, कारण की आपण क्लासला टेस्ट सिरीज सोडवतो ना, आपल्याला 2 पेजची सवय असते, 2 पेजची सवय असते, 2 पेजमध्ये पेपर असतो. कारण की आणि इथं आपल्याला 9 पेजचा पेपर आला म्हणजे सर्वात पहिले एक निगेटिव्ह मेसेज असा असतो की सर पेपर का अवघड होता, पेपर एकदम सोपा होता. दादा पेपर देऊन आलेला आहे. सर्वात पहिले दादा याच्यात मिक्स टाकलेला दिसतोय का पॅटर्न वाईज घेतलेला आहे?
नाही सर, पूर्ण पॅटर्न आहे, 25-25 पॅटर्न पडलेला आहे.
25-25 एकदम स्पेशल, बरोबर.
हो.
लक्ष द्या. अजून एक सर्वात पहिले हा एक फायदा झाला मित्रांनो की पॅटर्न आहे 25-25चा पॅटर्न आलाय. कारण की आपला एक JR आला होता मागे, मध्यंतरी एक JR आला होता. JR मध्ये सांगितलं होतं की 25-25चा पॅटर्न देऊ आम्ही, बरोबर की नाही.
हो, त्याच टाईपचा पेपर.
त्याच टाईपचा पेपर होता विथ पेपर चालू घडामोडी. आपण थोडस दादा दादा आम्हाला प्रिय मित्रांनो सांग, चालू घडामोडी होत्या का?
हो, होत्या.
आता मी तो पेपर अनालिसिस करणारच. किती होते चालू घडामोडी?
ते 4-5 क्वेश्चन विचारलेले होते त्याच्यावर.
4-5 क्वेश्चन चालू घडामोडीचे होते.
हो, आता भारत आता जे असे 5 भारतात जाहीर केलेले ना, त्यातले विचार त्यावर एक होतं भारतरत्नावर आणि रिझर्व्ह बँकेचे आता सध्याचे गव्हर्नर विचारलेले होते.
हा हा, ओके. रिझर्व्ह बँकेने म्हणजे ते आहे तर कायम कंटिन्यू विचारलं जातं.
हो हो हो.
त्यानंतर चालू घडामोडी 2023 24च्या का 23च्या?
हो, 24च्या 24च्याच. मग आता भारतात आता 24ला केलेले आहे ना ते.
24च्याच ना? हो हो हो, 23चं काही नव्हतं ना चालू घडामोडी, म्हणजे लेटेस्टच करायचं आहे.
नाही, 23चं काही नव्हतं. हो, लेटेस्टच होतं.
Okay okay okay. गणितांची लेवल कशी वाटली?
गणित मीडियम होती, पण आता ते 25-25 पॅटर्न असल्यामुळे ना ते टाइम पुरलेला नाही.
हा, हो,
फक्त मॅथला आणि बुद्धिमत्ताला थोडा जास्त टाइम का होता, टाइम मॅनेजमेंट.
ओके, टाइम मॅनेजमेंट. हो, आणि सर्वात पहिले आहे ना, आता मी सांगतो ह्या विद्यार्थी इतके असेच ना, तर पेज बघूनच घाबरून गेला असेल.
हो.
कारण की हा 9 पेजचा पेपर बघितल्यावर आता बघल्यावर असं वाटतंय की पेपर टफ आलेला आहे. कारण की टायपिंग बी अशी आहे त्यांची आणि आहेत त्याच्यात बघा 3-3, 4-4 लाईनचे प्रश्न पण आहेत.
हो, त्याच्यामुळे तुम्हाला टाइम नाही.
हो, 3 3 4 4 टायमिंग मॅनेजमेंट सर्वात पहिले बघा, टेस्ट सिरीज सोडवण्याचा हा फायदा आहे. टाइम मॅनेजमेंट खूप IMP असतो आणि इथं 3 3 4 4 याचा प्रश्न आहे. मराठी ग्रामर पण चांगल्यापैकी विचारलेले आहेत बघा, की जेणेकरून मराठी यस तेच ना, पण प्रश्न विचारण्याचा स्वल्पविराम म्हणजे टोटल आपल्याला जोडी योग्य योग्य जोडी ओळखा, त्यात ना त्यात तुम्हाला म्हणजे ग्रामर पण बेस्ट आहे, पण व्यवस्थित आहे.
टोटल 25-25च आहे कम्प्लीट. हा, म्हणजे
असं नाही की डायरेक्ट वन लाईनर वाचून घेतलं आणि क्लिअर लगेच जाईल असं नाही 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 नाही.
नाही, वन लाईन पण नव्हतं. नाही, त्याच्यामुळे मग टाइम नाही पुरला पूर्ण.
थोडीशी कन्सेप्ट पण, कारण की सर्वात पहिले नाशिक जिल्हा ब्रँड पण आहे सर्वात पहिले, इथं पेपर दरवर्षी चांगलाच असतो. त्यात ना त्या जर इकडे बघा प्रिय मित्रांनो, आपल्याला कलम इकडे बघा, कलमवरती प्रश्न आहे, कलमवरती प्रश्न आहे. त्यात ना त्यात आपल्याला जे आपल्याला ते कायम असतं महाराष्ट्र जांबा खडक, हे खडकांचा बी आपल्याला कायम प्रश्न येत असतो. त्यात म्हणजे तुम्ही जो अभ्यास केला त्याच्यातलाच आहे. त्याच्याबद्दल 2011 जनगणना बघा, जनगणना ही सेंट्रल असू द्या, कुठल्याही टॉपिक असू, सेंट्रल म्हणजे एक्झाम मध्ये जनगणना विचारली जाते. इथं पण जनगणना विचारली गेलेली 2011चे. म्हणजे तुम्हाला जनगणनावरती महाराष्ट्रात जेवढे इथून पुढे पेपर होतील ना, त्याच्या जनगणनावरती प्रश्न चालणारच आहे. हे बघा आता सायन्सवरती लस, BCG लस, या लस सायन्सचं बी आपल्याला बेसिक बेसिक आपल्याला करून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचा उद्देश, आता पेपरचा अनालिसिस होईलच, मी तर करून देईल तुम्हाला व्यवस्थित, ते ठळक तुम्हाला व्यवस्थित सांगून देतो, घाबरण्यासारखं काही नाहीये. अभ्यास केलेला आहे तुम्ही, 100% त्याचा बेस्ट देणार आहे. त्याच्यानंतर कुसुमाग्रज महाराष्ट्राचे गीताचे बोल कोणी लिहिले आहेत, म्हणजे हे पण तुम्ही एक वाचण्यातच आहे, असं नाही की वाचण्याचा बाहेर पेपर नाही, एवढं पण कळत आहे की जे अभ्यास केलेला पेपर आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष भारताच्या छत्रपती शिवाजी महाराज शाही घोडदळास काय म्हटलं, म्हणजे महाराजांबद्दल बी जर आपण एखादा महाराजांचा इतिहास क्लिअर करून घेतला तर त्याच्यातून एक प्रश्न बनणारच आहे. म्हणजे इतिहास बी कंप्लीट करताना काय तुम्हाला व्यवस्थित समाजसुधारक वगैरे आपण चेक करू, समाजसुधारक वगैरे आता समाजसुधारक वगैरे का, कारण की सध्या काय बघा, पूर्वी असं होतं ना समाजसुधारकवरती प्रश्न पडायचेच, पण आता बऱ्या काही एक दोन दोन वर्षापासून समाजसुधारक जास्त प्रश्न घेत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला दादा नो इकडे बघा, गणितामध्ये तुम्हाला सांगतो, वर्तुळाचा त्रिज्याचा प्रश्न आहे, लक्ष द्या. MDH चा काळकामयोगचा प्रश्न आहे, नफा तोट्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर सरासरीचे प्रश्न आहेत. आता गणितात पण काही टॉपिक ठरलेले आहेत, त्यांना टाकणंच आहे प्रश्न, हे प्रश्न त्यातनं गुणोत्तर प्रमाण आहे. हा बघा, हा प्रश्न काय बघा, एका शिडीचे खालचे टोक भिंतीपासून 5 मीटर अंतर जमिनीवर टेकलेले असून, आता हा प्रश्न आहे ना याचा आहे तो भूमितीचा प्रश्न आहे, अहो त्रिकुट आहे फक्त ते. त्याच्यानंतर रक्कम बघा, आता हा प्रश्न बघा डायरेक्ट पुस्तकातला असा असा प्रश्न आहे बरं का. एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 6 वर्षात दुप्पट होते, तीच रक्कम 8 पट होण्यासाठी किती वर्ष लागतात? बस हा बी प्रश्न तसा तसा पुस्तकातला प्रश्न आहे. त्याच्यानंतर बऱ्यापैकी वृत्तचित्तीचे भूमितीबद्दल बोलत असतो. भूमितीचं तुम्ही घनफळ, भूमितीचे जे 5-6 टॉपिक आहेत तेवढे क्लिअर करून जा. इथे वृत्तचित्ती पण आलेले. त्याच्यानंतर आपल्याला रेल्वेचा प्रश्न आलेला आहे, सरासरीचा डाईस. आता बघा डाईसचा प्रश्न आलाय बघा, पासा. आपल्याला पासा आपण तुम्हाला इथे सांगितलं, पृष्ठावर 2 पेक्षा अंक अधिक मिळण्याची संभाव्यता किती आहेत बा एक पासावरती फेकल्यावरती. त्याच्यानंतर मिश्रणाचा बघा, लिटर पाणी मिश्रणात टाकलेला हा पण टाईप आपण तुम्ही जर व्यवस्थित प्रॅक्टिस करा त्याच्या पर्सेंटेजचा आहे. सर्वात पहिले अजून हा एक प्रश्न बघा, 1 ते 50 मध्ये सम व विषम संख्या यांच्या बेरजेतील फरक, म्हणजे सांगायचा विषय घेतला संख्या टॉपिक मध्ये सुद्धा हा प्रश्न होते. रिझनिंग मध्ये प्रश्न कशा पद्धतीने होते थोडंसं तुम्हाला व्यवस्थित सांगतो. रिझनिंग एकदम बेस्ट तुमची बघा ABCD आहे ती व्यवस्थित तुम्हाला सर्वात पहिले
जी ABCD आहे तुमची त्यातनं त्यात तुमचे ते मिसिंग नंबर आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला नातेसंबंध ते AB चे, त्याच्यानंतर
प्रश्न आहे घड्याळाचा प्रश्न,
ज्ञान
व्यवस्था खूप क्वालिटी विचारलेली आहे. 8 व्यक्ती आहेत बैठक व्यवस्थेला, 8 व्यक्ती आहेत,
मग बैठक व्यवस्था
मॅनेजमेंट वापरला. त्याच्यानंतर दादा नो बुद्धिमत्ता तर काय एवढं विषय नाही बघा, ते विधान आणि ते निष्कर्ष,
ते डायग्राम बनवतो. आता हा प्रश्न खूप चांगला बनवला बरं का, कारण की वेन डायग्रामचा 2 ने 3 स्टेटमेंट दिलेले आहेत आणि त्याच्यात कन्क्लुजन 3 आहेत. आपल्याला कसं साधारण 2च लवकर फास्ट येते, पण 3ला थोडा विचार करतो आपण.
स्टेटमेंट कन्क्लुजन चांगल्या प्रकारचा प्रश्न आहे हा. त्याच्यानंतर हे तर आहेच आपल्याला माहितीच आहे त्याच्या पद्धतीने. बघा मिसिंग नंबर. त्याच्यानंतर हा जो वयवारीचा, वडिलांचे वय मुलाच्या वयाचे तिप्पट, यांच्या हा प्रश्न सुद्धा पुस्तक म्हणजे इथले बरेच पुस्तकात आपण डायरेक्ट टेस्टमध्ये पण आलेले प्रश्न आहेत. त्याच्यानंतर दादा नो सर पेपर तर वाटतोय, पण एक आहे जेव्हा आपण बाहेरून बोलतो ना तेव्हा
वाटतं पेपर सोपा आहे, जेव्हा तिथं बसतो ना त्यालाच
पेपर आहे ते बाहेरून बोलायला
बाहेरून जेव्हा फ्री याच्यामध्ये कोणीही म्हणेल पेपर खूप सोपा आहे, पेपर सोपा नाहीये, पेपर खूप चांगला क्वालिटीचा पेपर आहे, काय अडचण नाही. ह्या पेपरची रेंज जर चांगल्यापैकी 70-75 बी प्लस मारला असेल विथ.
बेस्ट आहे.
आता तुम्हाला
आपण पेपर दाखवतो मी, हा नाशिक
ग्रामीणचा पेपर आहे प्रिय मित्रांनो, लक्ष द्या. तुम्हाला आता नाशिक सिटीचा पेपर दाखवतो, त्याचा अनालिसिस पण भेटेल आपल्या चॅनलवरती, टेन्शन घेऊ नका. आता मी नाशिक सिटीत जाऊन तुम्हाला अनालिसिस देतो. पेपर खूप चांगला आहे, म्हणजे एवढं मात्र निश्चित आहे तुम्ही अभ्यास केलेला आहे, त्या अभ्यासामधून आहे, अभ्यासाच्या बाहेर पेपर नाहीये, एवढं कन्फर्म आहे, अभ्यासाच्या बाहेर नाही. आणि सर्वात जास्त पेपर प्रॅक्टिस करा आणि टाइम मॅनेजमेंट करा. टाइम मॅनेजमेंट करताना तिथं आपण पेपर सोडवताना 70-75 मिनिटं घ्या, तेव्हा इथं 90 मिनिटात पेपर कव्हर होतो. कारण काय असतं, तो आपल्या स्पीड तेवढा कव्हर होतो आणि तो स्पीड कव्हर झाल्यावरच तिथे होतं. म्हणून मी सुद्धा टेस्ट घेताना मी 70-75 मिनिटं देतो क्लासमध्ये, कारण त्यांना काय सांगतो की 10 मिनिटं एक्स्ट्रा होऊ द्या, कारण की असं पेपर आला तर तुम्ही त्यावेळेस तुम्ही कव्हर झाला पाहिजे. पेपर खूप छान आहे. आपण अजून तुम्हाला अशा पद्धतीने सिटीचा पेपर कसा आहे ते तुम्हाला सांगतो आणि आपण हे सर्व अनालिसिस करू मित्रांनो. परत काही डाऊट असतील कमेंट करा आणि लवकरात लवकर लगेच मी सिटीचा पेपर जाऊन तुम्हाला ते अपडेट देतो मित्रांनो. जय हिंद, काळजी घ्या मित्रांनो.